साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
1800 कोटीची कामे करूनही कामे केली नाहीत म्हणणाऱ्यांना जनता धडा शिकवेल: आमदार राजेश पाटील. आमदारकीचा पूर्ण काळ मी समाजाच्या उन्नतीसाठी लावला आहे. तब्बल 1800 कोटींचा विकास निधी मतदारसंघात आणला आहे. आम्ही फक्त रस्ते गटारी केले नाहीत तर माणसं जोडली आहेत. इतका विकास करूनही काही केलं नाही म्हणणाऱ्यांना जनता चांगला धडा शिकवेल. केवळ सुगी गोळा करण्यासाठी ऐन हंगामात आलेल्या ढोंगी लोकांना गावात घेऊ नका, असं आवाहन आमदार राजेश पाटील यांनी केलं. मजरे कारवे येथे ग्रीन स्टार पीक फर्टिलायझर व चंदगड तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड तुर्केवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते.
प्रास्ताविक तालुका संघाचे संचालक जानबा चौगुले यांनी केलं. ग्रीन स्टार फर्टिलायझरचे संचालक एस नारायणन यांनी शेती आणि व्यवस्थापन याविषयी माहिती दिली. तसेच अतुल तिवारी यांनी कंपनीच्या उत्पादनाची माहिती दिली. प्रमुख वक्ते म्हणून अभ्यासक आबासाहेब साळुंके यांनी ऊस पीक आणि संरक्षणाची माहिती दिली. यावेळी डॉक्टर अशोक कुमार पिसाळे यांनी शेतकऱ्यांना ऊस उत्पादन वाढ, रासायनिक खताचा वापर व पीक व्यवस्थापन याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी तालुका संघाचे उपाध्यक्ष तानाजी गडकरी, एस. वाय. पाटील, परशुराम पाटील, संभाजीराव पाटील, बाबासाहेब देसाई शिरोलीकर, भरमान्ना गावडा यांच्यासह सेवा संस्थांचे व तालुका संघाचे संचालक, सचिव, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार साळुंखे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.